नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपण आता mahadbt पोर्टलवर भरपूर मो प्रमाणात मोठ्या प्रमाणात सर्व शेतकऱ्यांना मॅसेज आलेले आहेत. आपण ते मॅसेज पाहिलेले आहेत, सर्वांना आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी mahadbt पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं आहे अ, त्यानंतर त्यांचं तुम्हाला ते मॅसेज पा इथून पाठीमागं लागून त्यानंतर त्याचा तारीख निघून जाऊन अ, परत काय केलेले आहे तर रे मॅसेज केलेले आहेत, म्हणजे परत काय केलेले आहे तर पाठवलेले आहेत. जवळपास तीन चार वर्षापूर्वीपासूनचे जे जुने मॅसेज आहेत, आपण जे ॲप्लिकेशन केलेलं आहे अं, ते सर्वच ते सर्वच जेवढे आपण ॲप्लिकेशन केलं तर ते परत रिजेक्ट झाले. ते परत शासनाने काय केलं आहे mahadbt पोर्टलवर परत काय केलेले आहे तर सर्वांनाच मॅसेज टाकलेले आहेत. मग ते मळणी यंत्र असेल, त्यानंतर ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, पॉवर टिलरचे तिथं अवजारे असतील, आहे का नाही. शेतीविषयक ज्या ज्या बाबी आहेत शेतकऱ्यांच्या ज्या ज्या शेतकऱ्यासाठी शेतकी योजनामध्ये ज्या अ, वस्तू येतात शेतकऱ्यांसाठी, त्या सर्वच बाबीचे काय केलेत मॅसेज पडलेले आहेत. बऱ्याच जणाला ऑइल मिलचा पण मॅसेज पडलेला आहे. अशा बऱ्याच काय झालेल्या आहेत योजनाची काय झालेले मॅसेज पडलेले आहेत. पण कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की ज्यांना काही मॅसेज पडलेले आहेत त्यांनी तात्काळ काय करायचं आहे, आपले जे कागदपत्र आहेत ना ते कागदपत्र ह्याच्यावर अपलोड करायचे आहे, mahadbt पोर्टलवर अपलोड करून घ्यायचं आहे. मग आपला फार्मर I D असेल, त्याच्यानंतर bank passbook, test report, quotation, agency पावती वगैरे ह्या सर्व गोष्टी काय करायच्या आहेत अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर संमती येते, त्यानंतर संमती आपण घ्यायची आहे. पण संमती घ्यायच्या अगोदर आपण एकही वस्तू घ्यायची नाही. जोपर्यंत आपल्याला संमती येत नाही, संमतीपत्र येत नाही आपल्या लॉग इनवर, तोपर्यंत आपण कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही, म्हणजे घ्यायची नाही. जर तसं काही तुम्ही घेतला तर तुम्ही आणि महा आपल्या mahadbt through जर संमती नाही आली तर तुम्ही अनुदानास पात्र राहणार नाही, असं सक्त कृषी विभागाने सांगितलेलं आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना संमतीपत्र येत नाही तोपर्यंत एकही वस्तू तुम्हाला जरी लागलेली असली, कागदपत्र जरी अपलोड केलेले असले तरी ती वस्तू तुम्ही घ्यायची नाही. संमतीपत्र आल्यानंतरच मग त्याचं कोटी त्याचं बिल वगैरे, जी एस टी बिल, त्याचं कोटेशन वगैरे सर्व काय, आर सी बुक वगैरे ट्रॅक्टरचं असेल, इतर अवजाराचे बिलं वगैरे आहेत ते काय करायचे आहे तर अपलोड करायचे आहे. तोपर्यंत काहीही शेतकऱ्यांनी हालचाल करायची नाही. तसं काही कोणी आधी घ्यायचा प्रयत्न केला, घेतलं तर त्याला कृषी विभाग जबाबदार राहणार नाही, असं सक्त आदेश काय झालेले आहेत कृषी विभागाचे आलेले आहेत. त्यामुळं कोणत्याही शेतकऱ्यांनी काही गडबड करायची नाही. संमतीपर्यंत संमती आल्यावरच तुम्ही काय करायचं आहे त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तोपर्यंत आता संमती याच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, वस्तू घ्यायची नाही. घेतली तर तुम्ही त्या लाभापासून, अनुदानापासून वंचितही राहू शकतात. कारण संमतीपर्यंत कोणत्याहीच वस्तू खरेदी करायची नाही. संमतीपत्र आल्याशिवाय, तुम्हाला घ्यायची परवानगी आल्याशिवाय, जोपर्यंत परवानगी येत नाही वस्तू घ्यायची तोपर्यंत काहीही हालचाल करायची नाही. धन्यवाद. ही एक महत्त्वाची बाब शेतकऱ्यांसाठी होती.